मी आज बनवणार आहे चिकन बिर्याणी. त्याच्यासाठी मी 4 कांदे, 3 टमॅटो घेतले आणि स्वच्छ धुवून मी तांदूळ घेते. आता 3-4 वेळा धुवून घ्यायचे तांदूळ. आता मी हे शिजवून घेणार आहे भात हा. आले बाबू, मिठू ओरडतोय, ऐकत नाही तो, काहीच करून देत नाही. हे तमानपत्र आहेत, तेजपत्ता धुवून घेतला आहे आणि ही दालचिनी आहे, मी याच्यामध्ये टाकते आता. आणि हे जिरं आहे, आता मी जिरं पण टाकते याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकूया, जेणेकरून आपला भात चिपकणार नाही म्हणून. तोपर्यंत कांदे आणि टमाटर भाजून घेऊया आणि आलं लसूणची पेस्ट करायची आहे. आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट करणार आहे मी आता. अरे आले रे, हा मिठू जरा पण ऐकत नाही, त्याच्यामुळे मला आता जाऊन पहिला मिठूला घ्यायला लागेल. ऐकणारच नाही तो, कधी काय करून देतच नाही मला. काय चाललंय तुझं? मी भात बनवते ना, काय नाटकी चालली तुझी? ही स्वीटी आहे, झोपले बिचारी, आणि हा नाटकी करतोय भरपूर. चल आतमध्ये चल चल. काय चाललंय? मम्मी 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 कुठे गेली का रे? मम्मी मम्म बनवते ना, मम्म नको आहे तुला? हा बस तिथे आता गप्पा पाणी. किचनमध्ये घेऊन यायला लागली मिठूला. आता मी कढीपत्ता टाकणार आहे आणि नंतर मी चिरलेला कांदा, उभा चिरून कांदा घेतला आहे आणि टॅमॅटो पण चिरून घेतला आहे. टॅमॅटोच्या बिया मी काढून टाकते. आणि मस्त भाजून घ्यायचं याला आता आपण. तोपर्यंत आपला भात बघूया. भात बिर्याणीसाठी भात बनवला आहे मी आता. बघा तेजपत्त्याचा वास एकदम खमंग येतोय, मस्त येतोय, एकदम भारी येतोय. जिरा, दालचिनी आणि तेजपत्ता टाकलाय. वेलची नाही माझ्याकडे. बघा झालाय भात आता. काय करायला घेतलं की पहिली मिठूची बडबड. काय रे मिठू, तुझी बडबड असते. चिकन स्वच्छ धुवून घेतलंय. आता मी त्याला हळद लावतेय, ही थोडीशी आलं लसूणची पेस्ट, मध्ये थोडंसं त्याच्यामध्ये दही टाकूया. काय रे तुझी कटकट असते रे, काय बनवायला घेतलं तर काय मिठूची कटकट असते माझ्या. तू आवाज बंद कर, समजलं तुला? समजलं? बघा मिठू किती बोलतोय, भरपूर बोलतोय तो, बनवून देत नाही मम्मीला काय पण तो. तोपर्यंत कांदा भाजत ठेवलाय. हां, आणि आपण त्याच्यातच आता टॅमॅटो टाकूया, कारण काही वेळ नाही आहे माझ्याकडे, म्हणून आता मी त्याच्यातच टॅमॅटो पण टाकते. अरे मम्मी हाय ते बाबू. बघा अशी माझी रेसिपी असते, कारण काय मला वेळ नाही भेटत. हा मिठूलाही त्रास देतो, काही करून देत नाही मला.
हा वेडा मिठू मम्माचा वेडा आहे ना, हा लई त्रास देतो मम्माला, काहीच करून देत नाही मम्माला. सकाळ झाली की चालू त्याचं, हा रात्रीचं पण चालू. चुप बस, बोलू नको. मम्मी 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 मम्मी, काय भीती वाटते मला. हा रे बाबू, 2 मिनटं, 2 मिनटं. आता मी याच्यामध्ये आलं लसूणची हे पेस्ट टाकणार आहे टॅमॅटोची. माझ्याकडे बिर्याणी मसाला नाही म्हणून मी चिकन ग्रेव्ही मसाला टाकणार आहे आता बिर्याणीमध्ये. कधी पण तेल अलग होईपर्यंत हे पेस्ट परतायची असते, ग्रेव्ही चांगली बनते त्याच्याने. हा रे बाबू, मम्मा बिर्याणी बनवते, मिठूची बिर्याणी बनवते मम्मी, बिर्याणी बनवते मम्मी. मिठू नाही खाणार आहे मम्माचा, मिठू ब्राह्मण आहे माझा. हा थांब रे. आता आपण चिकन टाकू याच्यामध्ये. खूप दिवसांनी बनवते आज मी बिर्याणी. हा बाबू, तर त्याच्यामध्ये ताट ठेवूया आपण वरती. मेन गोष्ट राहिले टाकायची, मीठ टाकायचं राहिलंय, नाहीतर विसरणार. हा आपला चिकन शिजलंय आता, मी त्याच्यामध्ये आता भात ॲड करते. हे बघा, कशी वाटली माझी chicken biryani? Please like, follow, subscribe.